नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीची नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे. तर आता 2026ची नवीन यादी इथं आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लगेच चेक करा, तुमच्या जिल्ह्यांचे. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी झालेली आहे तर जाहीर झालेली आहे, तर या संदर्भात माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जी स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. त्यानंतर आपण कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा इथं आलेली आहे. तर आता जे की कर्जमाफीबद्दल आपण इथं जाणून घेऊया. तर इथं सर्वप्रथम मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये जे की कर्जमाफी 2026ची नवीन यादी इथं आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लगेच तपासून घ्या. कर्जमाफी 2026. तर आता यादी कशी जाहीर होते, तर आता यामध्ये जे की कर्जमाफीची जे की यादी इथं जाहीर झालेली आहे, जे की मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही इथं दाखवल्याप्रमाणे. तर आता कर्जमाफीची जे की यामध्ये सहकारी बँक आहे, जिल्हा जाहीर झालेले आहे. तर एकाच दिवशी आता जे की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यानुसार, तर आता यामध्ये पीक कर्ज, त्यानंतर आधी न भरलेले मिळालेले जे की शेतकरी आहेत तर यामध्ये पात्र आहेत. तर आता कोणत्या बँकेचे नाव आधी येते, तर यामध्ये राष्ट्रीयकृत बँक आहे, मध्यवर्ती आहे, ग्रामीण आहे. तर यामध्ये खाजगी बँकाचा यामध्ये काही समावेश होत नाही. त्यानंतर आता यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे, 2 लाखापर्यंतचे पीक कर्ज इथं माफ होणार आहे. किती लाखापर्यंत? 2 लाखापर्यंत. तर आता कर्जमाफी कर्ज थेट हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाते. तर आता ज्यांना कोणाला नवीन कर्ज घ्यायचं असेल तर ते कर्ज कशा पद्धतीने घ्यायचे आहे, कोणकोणते आवश्यक कागदपत्रे इथे लागणार आहे, सर्व माहिती आपल्या जे की आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे Future Information Tech YouTube चॅनलवरती. लगेच तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्या योजनेचा लाभ घ्या. त्यानंतर नाव यादीत येण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे जे काही अटी आहेत, तर आता यादीमध्ये नाव आहे की नाही, त्यानंतर यादीमध्ये नाव कशा पद्धतीने चेक करायचं ते सुद्धा पाहणार आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी 2026ची नवीन यादी ते आलेली आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ते सुद्धा इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये आधार लिंक नसणे, तर आता तुमचं जर यादीमध्ये नाव नसेल तर कोणत्या कारणामुळे आधार लिंक नसते, पीक कर्ज नोंद अपडेट नसते, बऱ्याच वेळा तुमची KYC झालेली नसते, त्यानंतर एकापेक्षा जास्त कर्ज खाते असते तुमचे, त्यामुळे हे सर्व तुम्ही बँकमध्ये जाऊन तुम्ही दुरुस्त करून घ्यायचे आहे. तर आता महाराष्ट्रामधील 36 जिल्ह्यांमध्ये काय यामध्ये आहे, 36 जिल्ह्यांमध्ये कर्जमाफीची नवीन यादी 2026ची यादी तिथं आलेली आहे. तर आता लगेच तुम्ही तुमचं नाव व तुमच्या गावाचं नाव व तुमचं नाव आहे की नाही यादीमध्ये तपासून घ्या. नाव नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, तर आता बरेच जणांचे नाव यादीमध्ये नाही आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, बँकमध्ये लेखी अर्ज द्यायचा आहे, कृषी अधिकाऱ्याला भेटा, बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही ते तपासा, पुढील टप्प्याची वाट पहा.
तर आता बरेच जणांना SMS देखील इथं लागू, जे की SMS देखील येते, कर्जमाफी देखील इथं लागू होते. त्यानंतर इथं कर्जमाफी 2026चे जे काही महत्त्वाचे जे काही यामध्ये अपडेट्स आहे, कोणत्या वर्षीचे कर्जमाफी इथं आता होणार आहे, तर यामध्ये 2019 ते 2024च्या दरम्यान, कधीचा 2019 ते 2024च्या दरम्यान पीक कर्ज घेतलेले शेतकरी. त्यानंतर इथे आपलं यामध्ये 31 मार्च 2025 पर्यंत थकीत असलेले कर्ज, तर यासाठी हे जे पात्र आहेत, तर यामध्ये चालू आणि रेग्युलर कर्ज काही टप्प्यांचा समाविष्ट आहे यामध्ये. तर आता जिल्ह्यानुसार यादी कशी तयार होते, तर पहिले जिल्हा बँका, राज्य सरकार, त्यानंतर जे की आपल्याला आधार लिंक खाते, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं अपडेट केले जाते. काय केले जाते? अपडेट केले जाते. तर आता यामध्ये सर्वांनाच कर्जमाफी होणार का, तर नाही. यामध्ये जे की पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी इथं होणार आहे. त्यानंतर जे की जिल्ह्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत, तर आता कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता शेतकऱ्यांना कधी कळतं की आपली कर्जमाफी झालेली आहे, तर जे काही याद्यासुद्धा आपल्या गावाच्या ठिकाणी लावल्या जाते किंवा तालुक्याच्या ठिकाणी यादी लावली जाते किंवा तुम्ही घरबसल्या देखील तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील यादी चेक करू शकता. ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडे देखील ते यादी येते, ते तुम्ही चेक करू शकता. तर आता नाव कट व जे काही बरेच जणांचे नाव इथे कट का होते, तर काय होते, तुमचं आधार मिसमॅच असते, म्हणजे आधारचा प्रॉब्लेम असते, एकाच्या नावावर दोन कर्ज घेतलेले असतात, काही अडचणी असते, KYC असते, जमिनीची नोंद बरोबर नसते, त्यामुळे तुमचे जे काही पैसे आहेत तिथं रखडले जाते. त्यानंतर इथे आपलं पहिला टप्पा जो काही यामध्ये खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता 2026 जे काही यादीमध्ये नाव तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. त्यामध्ये टाकायचं आहे महाराष्ट्र कर्जमाफी यादी 2026 असं क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपली बँक सिलेक्ट करायचं आहे, खाते क्रमांक आणि सबमिट करायचं आहे. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही इथं दिसून जाईल. तर आता नवीन यादी कधी तयार होणार आहे, तर नवीन यादी आता 2026 टप्प्याटप्प्याने इथं जे काही जाहीर होणार आहे. तर यामध्ये थोडा कालावधीसुद्धा इथं लागू शकते. तर आता नवीन यादी जी काही इथं झालेली आहे, तर यामध्ये जे काही लागू झालेले जे काही जिल्हे आहे यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वाशिम, यवतमाळ आणि या सर्व 36 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. किती जिल्ह्यांचा? 36 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता लगेच तुम्ही तपासा की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. जर यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला तुमची कर्जमाफी इथं होणार आहे. तर लगेच तुम्ही तपासा, काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कर्जमाफीबद्दल तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे त्यावरती आपण लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तयार करून अपलोड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.